चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम लढाईत दुबईच्या मैदानावर रविवारी team india न्यूझीलंडसोबत दोन हात करणार आहे. भारताचे सर्व सामने दुबईमध्येच झाल्यामुळं एका अर्थानं हे होम पिचच झालं आहे आणि होम पिचवर भारत आपला विराट विजय साजरा करून चॅम्पियन्स ट्रॉफी खेचून आणणार यात तीळ मात्रही शंका बाळगू नका. नमस्कार, मी निरंजन आणि स्वागत आहे तुमचं InfoWariमध्ये. ऐन बहारात असलेला भारताचा संघ जगातील सर्वोत्तम फिरकी गोलंदाजाचा ताफा दिमतीला आणि सर्वोत्तम फलंदाज हाताशी असताना rohitsharmaचा संघ अपयशी कसा ठरेल हाच प्रश्न क्रिकेट खेळणारे सर्व देश विचारत आहेत. या सामन्यावर वृत्तपत्रांचे रकानेच्या रकाने भरून लिहिले जात आहेत. टीव्ही चॅनल्सवरून चर्चेच्या फेऱ्याही पार पडत आहेत आणि सर्वांचा एकच सूर आहे, तो म्हणजे team india विजयी होणार. अंतिम लढतीत भारताची गाठ ज्या न्यूझीलंडच्या संघाशी पडणार आहे त्यांच्याशी आपली याच मैदानावर साखळी स्पर्धेतही लढत झाली. भारतानं त्यांना तेव्हाही सपाटून मार दिला होता, पण उपांत्य फेरीत त्यांची लढत दक्षिण आफ्रिकेशी झाली आणि त्यांना नमून न्यूझीलंड संघ अंतिम फेरीत पुन्हा एकदा भारतासमोर उभा आहे. दुबईच्या आंतरराष्ट्रीय स्टेडियमची भीती खऱ्या अर्थानं न्यूझीलंडला आहे आणि त्यांचा संघ याच चिंतेत पछाडलेला दिसत आहे, कारण त्यांच्या संघातील खेळाडूंनी मुळामध्ये खेळपट्टीबाबतच चिंता व्यक्त केली आहे. या स्पर्धेचा विचार केला तर त्याच खेळपट्टीवर भारत 4 सामने खेळला आहे आणि चारही सामन्यात भारतानं दणदणीत विजय मिळवला आहे. कळलं ना, तीच तर न्यूझीलंड संघाची खरी डोकेदुखी ठरणार आहे. या स्पर्धेचे अनेक सामने पाकिस्तानातही झाले, पण भारताचा संघ पाकिस्तानात गेला नसल्यानं दुबईमध्ये खेळण्याची वेळ भारतावर आली आणि त्यात भारतीय संघ यशस्वी सुद्धा झाला. दुबईमध्ये कसं खेळायचं याबद्दल भारताच्या संघात अत्यंत स्पष्ट नियोजन आणि दृष्टिकोन असून खेळपट्टीचा नूरही आमच्यापेक्षा ते जास्त जाणतात असं मत न्यूझीलंडचा अनुभवी फलंदाज केन विल्यमसन यानं व्यक्त केलं आहे. थोडक्यात काय, भारताचं पारडं जड असल्याचं त्यांनी आधीच मान्य केलं आहे. दुबईतलं वातावरण, तेथील खेळपट्टी न्यूझीलंडसाठी अनुभवी असली तरीही एकाच ठिकाणी सामने खेळण्याचा आणि जिंकण्याचा फायदा भारताला नक्की होईल असं विल्यमसन म्हणाला. यातच काय ते आलं. अर्थात पाकिस्तानमधील लाहोर येथील वातावरण हे दुबईसारखं होतं हे सांगताना त्याचा आत्मविश्वासही जाणवत होता. न्यूझीलंडच्या संघाला कमी लेखून चालणार नाही हे भारतीय संघाला नक्कीच माहिती आहे. दुसरीकडे क्रिकेट विश्लेषकांचं मत पाहिलं तर भारतीय संघ चॅम्पियन्स स्पर्धेमध्ये सर्व लढतीमध्ये दुबईच्या खेळपट्टीवर लढला. त्यांना या खेळपट्टीची चांगली जाण आहे आणि लाहोरपेक्षा येथील खेळपट्टी संथ आहे. भारतीय संघाची मदार ही फिरकी गोलंदाजांच्यावर असून भारताकडे जगातले सर्वोत्तम 4 फिरकी तसेच दर्जेदार गोलंदाज आहेत आणि तेच भारताला विजयी करतील असं जगातील बहुतेक तज्ज्ञांनी मत व्यक्त केलं आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं गेली काही महिने भारताचा मुक्काम हा दुबईमध्येच असल्यामुळं त्यांना हे वातावरण घरगुती झालं आहे आणि दुबईतील ही खेळपट्टी त्यांचे होम पिच बनला आहे आणि हा सर्वात मोठा फायदा भारताला मिळणार आहे. भारताचा कर्णधार rohitsharma याच्याकडं कल्पक आणि शिस्तबद्ध खेळाडू म्हणून पाहिलं जातं. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं सध्या तो जिंकतो आहे. rohitsharmaच्या शारीरिक तंदुरुस्तीवर काही जणांनी सध्या टीका देखील केली आहे, पण शेवटी जिंकण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून तो यशाचं एक एक शिखर गाठत आहे हे महत्त्वाचं. या स्पर्धेनंतर कदाचित rohitsharma आपली निवृत्ती जाहीर करेल असं मानलं जातंय. तसं झालं तर भारतीय क्रिकेट विश्वावर कायमचा ठसा कोरलेला कर्णधार म्हणून त्याची नोंद नक्की होईल.
क्रिकेटच्या मैदानावर बुद्धिबळाचा पट मांडून समोरच्या संघाला नेहमी नामोहरम करणारा जगातील एकमेव कर्णधार फक्त rohitsharma हाच आहे. हे अवघ्या क्रिकेट विश्वाला आणि प्रत्येक भारतीयाला माहीत आहे. क्रिकेटमधील आपल्या कारकिर्दीचा शेवटचा टप्पा जवळ आलाय हे तो जाणून आहे आणि खेळतानाचे आपले रिफ्लेक्सेस कमी झाले आहेत याची देखील त्याला जाण आहे. आपल्या मर्यादा सांभाळून भारतीय संघाला विजयी कसे करायचे हे त्याचे आडाखे मात्र भल्या भल्यांना समजू शकले नाहीत. rohitsharma म्हणजे योग्य वेळी निर्णय घेण्याची क्षमता असलेला कर्णधार आणि ती त्यानं नेहमीच सिद्ध केली आहे. गेल्या 6 महिन्यांमध्ये प्रतिस्पर्धी संघाचे सर्व गडी बाद करून रोहितच्या टीमनं समोरच्या संघाला 50 षटके पूर्णपणे खेळू दिलेली नाहीत. त्यानं आतापर्यंत एकूण 141 सामन्यात भारताचं नेतृत्व केलं आहे. 102 सामन्यात विजय देखील मिळवला आहे, हे लक्षात घ्यायला हवं. रोहित शर्माप्रमाणेच भारतीय संघाची काही वैशिष्ट्ये आहेत हे आपण लक्षात घेऊया. भारताचे चारही फिरकी गोलंदाज जी मोठी ताकद आहे. नवोदित वरुण चक्रवर्ती याचे गुगली आणि कुलदीप याचे चायनामन चेंडू प्रतिस्पर्ध्यांच्या पोटात गोळा नक्की आणतात. डावखुरा रवींद्र जडेजा आणि अक्षर पटेल नेहमीप्रमाणे टप्पा धरून गोलंदाजी करून न्यूझीलंडच्या फलंदाजांना जखडून ठेवण्यात यशस्वी ठरणार आहेत. अचूक गोलंदाजीप्रमाणेच फलंदाजीची फळी भारताकडे मजबूत आहे. विशेषतः शुभमन गिल, virat kohli, श्रेयस अय्यर, hardikpandya, KL Rahul आणि मुख्य म्हणजे मोठी खेळी करण्यात हातखंडा असलेला rohitsharma ही भारताची ताकद आहे. चला तर रविवारची सायंकाळ आपण या अफलातून लढाई पाहण्यासाठी राखून ठेवूया आणि क्रिकेट प्रेमींनो निश्चिंत राहा, ही स्पर्धेतील भारताचा आणखीन एक दिमागदार विजय आपण साजरा करण्याची तयारी करूया. तोपर्यंत रोहित शर्माच्या team indiaला मनापासून शुभेच्छा देऊ. आम्ही विजयाची वाट पाहत आहोत असा त्याला संदेश देऊ. Best of luck rohitsharma.